प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
हे मिरजकर जनता कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही. काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोक संविधान विरोधी आहेत, जी लोक मायनॉरिटी विरोधात आहेत, जी लोक मुस्लिम विरोधी आहे, ज्यांचा मूळ पाया जो आहे हा बी जे पी आणि आर एस एसमध्ये आहे, त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला. ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे, त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमा फासण्याचा विचार तिथं गेलाय. कारण की ज्या पंधरा वर्षामध्ये गेल्या, ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले, त्यांचेच गुरु म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हेच वनखंडे सर जे की गुरु आहेत. ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला, काही काही भानगडी झाले, काही काही दंगलीचा प्रकार झाला, हे कुठंतरी त्या जीवावरती या गोष्टी झाल्या, ते निवडून आले. आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का? काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का? हयात उमेदवारांची काय गरज होती? गेल्या तीन वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे, तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय, हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे. काल जी गोष्ट झाली याचा तीव्र निषेध आम्ही करतोय. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्वच आमचे जे मित्र वर्ग आहेत वेगवेगळ्या आघाडीतले, त्यामध्ये मग हे सांगलीकर असतील, परत होनमरे असतील, परत त्यानंतर हे धनराज असेल किंवा आणि सगळेच उमेदवार म्हणजे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव असतील, सर्वांनाच आम्ही एकत्र करू जी इच्छुक उमेदवार आहे त्यातला एखादा आमच्यापैकी उमेदवार देऊन कुठेतरी डील झाली, कुठेतरी मॅच फिक्सिंग झाली, कुठेतरी हे अचानकपणे आयात आणला, कुठेतरी ऍडमिशन घेतलं डोनेशन देऊन आणि त्याला ऍडमिशन दिलं, अशा प्रकारची पुन्हा एकदा नुरा कुस्ती तुम्ही करू नका, ही तुम्हाला विनंती आहे. समाज का चालत नाही ह्याचा परत एकदा सर्वांनी विचार करावा. तेवरती तुम्ही परत या गोष्टी थोपू नये. पुन्हा एकदा काँग्रेस या पक्षाने मोहन वनखंडेंना तुम्ही पक्षात घेतलेला आहे असं म्हणू नका की तुम्ही घेतलं आणि उमेदवारी दिली, काहीतरी ती पण सुज्ञ आहेत, पक्षात येताना काहीतरी विचार करूनच आलेला असणार, कुठंतरी शक्यता आहे की त्यांनाच उमेदवारी आहे. पुन्हा एकदा सांगतो, सुरेश खाडेंचा दलाल हा मिरजकर जनता स्वाभिमानी आहे, ही कोणीही ऍक्सेप्ट करणार नाही. मिरजेमध्ये शंभर टक्के या सर्व घटकांना आम्ही एकत्र घेऊन लवकरच त्यामधला एक घटक मीच नाही, कोण दुसरा उमेदवार ऍक्सेप्ट असेल तर त्याला आम्ही मदत करू. आणि त्याला की पतंगराव कदम साहेब ज्यावेळी पुतळ्याचं अनावरण होतं, मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार देत नाही, मग कदाचित तीच परिस्थिती आता निर्माण झालेली आहे का? काहीतरी स्वाभिमान हे ठेवून नेत्यांनी सुद्धा क्लिअर सांगावं, त्यांना पक्षप्रवेश केलाय, त्यांना देणार आहे, जे आहे ते खरं बोलावं जनतेशी, हीच माझी त्यांना विनंती आहे. होत नाही.
नेत्यांनी मला शब्द दिला होता की मी तुमच्या मागं आहे. नेत्यांनी मला शब्द दिला होता की मी तुमच्या मागं आहे. मग तो काँग म्हणजे आता काँग्रेसचा विषय आहे, आता कदाचित तेच म्हणू शकतो. आता मी काय बोलणार, म्हणजे न ग्राह्य करता जर निर्णय होत असतील तर ही फसवणूकच आहे हेच मी बोलेन.